Ambernathमध्ये 15 वर्षीय मुलीवर रिक्षाचालकानं अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी या रिक्षाचालकाला बेड्या ठोकल्या आहेत. Ambernathमध्ये राहणारी 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी Ambernath पश्चिम भागातून घरी जात असताना या रिक्षाचालकानं तिला घरी सोडण्याच्या बहाण्याने रिक्षात बसवलं. त्यानंतर तिला मोरवली डम्पिंग ग्राउंडवर नेत रिक्षाचालकानं तिच्यावर अत्याचार केला. याबाबत मुलीने पोलिसांना माहिती देताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. या प्रकरणी मुलीच्या तक्रारीवरून अत्याचार आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून रिक्षा चालकालाही बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली असून या घटनेचा सविस्तर तपास सुरू असल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे. मात्र अत्याचाराच्या या वाढत्या घटनांमुळे चिंता व्यक्त होऊ लागली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनला रविवारी असा प्रकारचा पोक्सो अंतर्गत आणि BNS अंतर्गत गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यामध्ये आरोपी रिक्षाचालक आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि सविस्तर तपास पुढील सुरू आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.